नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
तेल्हारा कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरे. सहकारातून समृद्धीकडे जाण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अकोला व कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हारा यांच्या संयुक्त विद्यमाने स्थानिक भागवत मंगल कार्यालयात भव्य रक्तदान शिबिर व पारंपरिक शेती उत्पन्नावर तसेच सुगंधी वनस्पती उत्पादन याबाबत मार्गदर्शनाचा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सदर कार्यक्रमास ज्येष्ठ सहकार नेते रमेश हिंगणकर, अकोला उपनिबंधक प्रवीण लोखंडे तथा अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँकेवर बिनविरोध संचालक म्हणून निवड झालेले डॉक्टर जयराज कोरपे व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी पी के व्ही येथून आलेले पत्की साहेब व घाटोळ साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सभापती सुनील इंगळे तर स्वागताध्यक्ष उपसभापती प्राध्यापक प्रदीप ढोले हे होते. मंचकावर उपस्थित संचालक मंडळामध्ये दामोदर मार्के, गौरव यादगिरे, डॉक्टर अशोक बिहाडे, शंकरराव तथोड, शयाम घोंगे, मोहन पाथरीकर, निरंजन रांजणकार, राजेश टेकडीवाल तथा अतिथीगण प्राध्यापक सुधाकर येवले, कुलदीप तराळे, सुभाष रौंदळे, जीवन बोदळे, श्रीकृष्ण वैतकर उपस्थित होते. सत्कारमूर्ती डॉक्टर जयराज कोरपे, नानासाहेब हिंगणकार यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. विविध क्षेत्रात शेतकरी पुत्रांची नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यामध्ये गणेश रोठे वाघोडे तथा नुकतीच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या तेल्हारा तालुका प्रसिद्धी प्रमुखपदी निवड झालेले प्राध्यापक विकास दामोदर यांचा सत्कार करण्यात आला. रक्तदान शिबिरात वृत्त लिहोस्तर तेवीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. कार्यक्रमास पंचक्रोशीतील शेकडो शेतकरी बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बलवंत चिकटे, प्रास्ताविक प्राध्यापक प्रदीप ढोले तर आभार प्रदर्शन सभापती सुनील इंगळे यांनी मांडले. Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता अकोला व अमरावती जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे, दानापूर.